अमृत महोत्सवी सशस्त्र सेना ध्वज दिन उत्साहात साजरा. देशाच्या सीमेवर सैन्य दलांच्या जवानांच्या जागत्या पहाऱ्यामुळे देशातील नागरिक सुखाने राहू शकतात व देश प्रगती करू शकतो, ही जाणीव ठेवून प्रत्येकाने सशस्त्र सैन्य दल ध्वजनिधीला आपले योगदान दिले पाहिजे, असे प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केले. देशातील प्रत्येकाने मतभेद विसरून एकदिलाने काम केल्यास सन 2047 पर्यंत भारत विकसित राष्ट्र म्हणून उदयास येईल, असा विश्वास राज्यपालांनी व्यक्त केलाय. सशस्त्र सेना ध्वज दिनाच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्धापन दिनानिमित्त राज्यपाल राधाकृष्णन यांनी मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातर्फे आयोजित सशस्त्र सेना ध्वज निधी संकलन मोहिमेचा राजभवन मुंबई येथे आरंभ केला, त्यावेळी ते बोलत होते. सैनिक कल्याण विभागाचे संचालक कर्नल दीपक ढोंगे यांनी राज्यपालांच्या परिधानाला सैन्य दलाच्या ध्वजाची प्रतिकृती लावली व राज्यपालांनी ध्वजनिधीला आपले योगदान दिले. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांसारख्या शूरवीर योद्ध्यांची भूमी आहे. आपली ही सैन्य दले वारसा सांभाळत देशाचे रक्षण करीत आहेत. आपल्या सैन्य दलांनी जशी कारगिल, डोकलाम येथे कठीण परिस्थितीत कामगिरी केली आहे, तशीच कामगिरी त्यांनी नैसर्गिक संकट व पूरस्थितीच्या वेळी देखील पार पाडली आहे, असे राज्यपालांनी सांगितले. आज भारत जगातील तिसरी महासत्ता होण्याकडे वाटचाल करीत आहे, असे सांगून अमेरिकन दूतावासासमोर ज्याप्रमाणे आज लोकांच्या रांगा दिसतात, तशाच रांगा भारतीय दूतावासापुढे लागलेला दिसाव्या, असे आपले स्वप्न असल्याचं राज्यपालांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.